राम राम मंडळी, मी सागर सूर्यवंशी आणि स्वागत आहे आपल्या शेतीविकास अँग्रोटेकमध्ये. रब्बी हंगामात हरभरा म्हणजे चणा हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं आणि नफ्याचं पीक आहे. पण भरपूर आणि खात्रीशीर उत्पादन घ्यायचं असेल तर योग्य वाणाची निवड करणं सर्वात महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांनी विकसित केलेले आणि शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय झालेले हरभऱ्याचे टॉप पाच सुधारित वाण पाहणार आहोत, जे बागायती आणि उशिरा पेरणीसाठीही उत्तम आहेत. चला तर मग सुरुवात करूया. टॉप पाच हरभरा वाण. एक. दिग्विजय. आपल्या यादीतील पहिला आणि सर्वात लोकप्रिय वाण आहे दिग्विजय. हा वाण मर रोग प्रतिकारक्षम आहे. पेरणीनंतर सुमारे एकशे पाच ते एकशे दहा दिवसांत काढणीसाठी तयार होतो. याचे दाणे पिवळसर तांबूस आणि टपोरे असतात, ज्यामुळे बाजारभाव चांगला मिळतो. जिरायत आणि बागायती अशा दोन्ही परिस्थितीत उत्तम उत्पादन देतो. दोन. PhuleVikram. दुसरे महत्त्वाचे वाण म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेला PhuleVikram. हा वाण देखील मर रोगास प्रतिकारक्षम आहे. याचा कालावधी सुमारे एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस आहे. याची सरासरी उत्पादन क्षमता हेक्टरी बावीस ते तेवीस क्विंटलपर्यंत नोंदवली गेली आहे. तीन. विशाल. तिसऱ्या क्रमांकावर आहे विशाल. नावाप्रमाणेच याचे दाणे विशाल म्हणजे आकर्षक पिवळे आणि टपोरे असतात. हा वाण देखील मर रोग प्रतिकारक्षम आहे. विशेषतः बागायती परिस्थितीसाठी आणि अधिक बाजारभाव मिळवण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. चार. विराटकाबुली वाण. ज्या शेतकऱ्यांना काबुली म्हणजे काबुली हरभऱ्यातून जास्त नफा मिळवायचा आहे त्यांच्यासाठी चौथा वाण आहे विराट. हा एक उत्तम काबुली वाण आहे. याचे दाणे टपोरे आणि पांढरे असल्याने याला बाजारपेठेत चांगला भाव मिळतो. पाच. विजय. आणि शेवटचा पण खूप महत्त्वाचा वाण म्हणजे विजय. हा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर घेतला जातो. हा वाण मर रोग आणि अवर्षण या दोन्हीला प्रतिकारक्षम आहे. याची उत्पादन क्षमता चांगली असून हा उशिरा पेरणीसाठी देखील योग्य मानला जातो. तर शेतकरी बांधवांनो, हे होते हरभऱ्याचे टॉप पाच सुधारित वाण, जे तुम्हाला अधिक उत्पादन मिळवून देऊ शकतात. महत्त्वाची टीप म्हणजे वाण निवडताना तुमच्या जमिनीचा प्रकार, पाण्याची उपलब्धता आणि पेरणीची वेळ या गोष्टी लक्षात घ्या. तसेच बियाणे नेहमी विश्वासार्ह स्रोताकडून खरेदी करा आणि बीज प्रक्रिया नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यापैकी तुम्ही कोणता वाण लावणार आहात किंवा तुम्ही कोणता टॉप वाण वापरला आहे तेही कमेंटमध्ये लिहा. माहिती उपयुक्त वाटली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.